Thank you sir. Good evening sir.
नाव न सांगता ओळख करून द्या.
अ, सर, मी पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथून आली आहे. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण राजगुरुनगर येथील महात्मा गांधी विद्यालय येथून झालं. बारावी मी पुण्या पुणे येथील हुजूरपागा या अ, शाळेमधनं केलं आणि त्यानंतर मी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग he electronics and टेलिकम्युनिकेशनमध्ये D Y Patil college of Akurdi येथून कंप्लीट केलं सर. त्याच्यानंतर मी स्पर्धा परीक्षांच्या तयारीला लागले. मग दोन हजार सतरा साली माझं रेंज फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सिलेक्शन झालेलं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली इंडस्ट्रीज ऑफिसर म्हणून माझं सिलेक्शन झालं आहे. सध्या मी नांदेड येथे इंडस्ट्रीज ऑफिसर या पदावरती कार्यरत आहे.
ज्या प्रमाणात भारतामध्ये सेवा क्षेत्र वाढलं त्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री का नाही वाढल्या?
अ, सर, जर आपण पाहिलं तर सेवा क्षेत्राचा विकास ज्यावेळेस आपण एकोणीसशे एक्क्याण्णव साली एल पी जी धोरणाचा अवलंब केला त्यानंतर वाढला आणि सेवा क्षेत्रा अ, सेवा क्षेत्र वाढण्याचं कारण एक होतं की त्याच्यामध्ये कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही बिझनेस सुरू करू शकत होता. म्हणजे तिथे फक्त स्किल आणि मॅनपॉवर हे लागत होतं. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीजचं बघितलं तर तुम्हाला पहिल्यांदा भांडवल लागतं त्या प्रमाणात. अ,
पण जसं ते सेवामध्ये परकीयांकडनं आलं, सर्वात जास्त एफ डी I सेवामध्ये आलं आहे आपल्याकडे, तसं एफ डी I इंडस्ट्रीमध्ये आलं असतं तर काय प्रॉब्लेम आहे ना?
हो सर.
भांडवल तिकडे येऊ शकतं, पण तरी विकास झाला नाही हे तर खरं आहे.
हो सर.
मग का नाही झाला?
अ, सर, मला असं वाटतं की सप्लाय चेनमध्ये कुठेतरी कमतरता असेल का, तर जे उद्योग क्षेत्र आहे मॅन्युफॅक्चरिंग ते प्राथमिक क्षेत्रावरती अवलंबून आहे की जे आपलं शेती क्षेत्र आहे.
आपली शेती वाईट आहे मग.
नाही सर, आपलं शेती क्षेत्र चांगलं आहे, पण आप आपण जर पाहिलं तर आपलं शेती क्षेत्र हे मान्सूनवरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे जर पावसाचं जर निसर्गाच्या ज्या अ, लहरीपणा असतो, निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीचं उत्पन्न कमी जास्त होतं. त्याच्यामुळे सर मला असं वाटतं की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये
एवढं लहरी आहे, म्हणजे एवढं लहरीपणा म्हणजे टक्के आहे की उत्पादन येत नाही. खरं तर दरवर्षी आपले नवीन नवीन रेकॉर्ड करतो आपण उत्पादन उत्पादनाचे. आपलाच रेकॉर्ड मागच्या वर्षी दरवर्षी आपण तोडतो.
ब्रेक.
मग कसं कुठे काय आहे? आपण तर दरवर्षी पुढे चाललो आहे. धान्याची कोठार आपली भरली असतात नेहमी.
हो सर, हे फक्त धान्याबाबतीत झालं, पण बाकीचं पण जर आपण बघितलं की आता जर तुम्हाला ऊसाचा कारखाना जर करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ऊसाचं उत्पादन तेवढ्या प्रमाणात झालं पाहिजे. मग या सगळ्या गोष्टी अशा सर इंटरडिपेंडंट आहेत.
अच्छा. <clears throat> हे राजगुरू यांनी उत्तरेत का भाग घेतला क्रांतिकार्यात?
अ, हो सर. का अ,
महाराष्ट्रात का नाही केलं क्रांतिकार्य? महाराष्ट्रामध्ये इंग्रज नव्हते?
होते सर.
मग
पण त्यावेळेस सर त्यांचा जो संबंध आहे तो चंद्र भगतसिंग आणि चंद्रशेखर आझाद यांच्यासोबत आला आणि हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही जी संस्था स्थापन झालेली ती उत्तर भारतामध्ये स्थापन झालेली आणि तिकडे त्यांचा संबंध आल्यामुळे सर त्यांचं कार्य उत्तर
ती महाराष्ट्रामध्ये होती H S R A?
अ, सॉरी सर, मला सांगता येणार नाही.
ओके. <clears throat> Mahatma गांधींना महात्मा का म्हणतात?
सर, त्यांचं राष्ट्रीय चळवळीतील योगदान पाहून, म्हणजे त्यांचं जर आपण राष्ट्रीय चळवळीतील योगदान पाहिलं तर असहकार आंदोलन, सविनय.
सर सरदार पटेलांनी सगळ्या आंदोलनात भाग घेतला, त्यांना कारण महात्मा म्हणत मग आपण?
सर, सगळ्यात महत्त्वाचा फरक मला असं जाणवतं की महात्मा गांधींनी मासेसला मोबिलाईज केलं, खेड्याकडे चला हे केलं. काँग्रेसची जी फीज होती ती पण त्यांनी खूप कमी केली की सगळ्यांना जास्तीत जास्त पार्टिसिपेट होता येईल.
फुले यांनी एकाही राष्ट्रीय चळवळीत भाग घेतला नाही, तरी त्यांना आपण महात्मा म्हणतो.
हो सर, त्यांनी राष्ट्रीय चळवळीत भाग नसला घेतला तरी सामाजिक जीवनातलं त्यांचं कार्य खूप मोठं.
मग नक्की कशाला महात्मा म्हणतात? राष्ट्रीय चळवळ करणाऱ्याला म्हणतात का सामाजिक चळवळ करणाऱ्याला म्हणतात?
सर, म्हणजे महात्मा ही पदवी आपण एका विशिष्ट सामाजिक चळवळ किंवा राष्ट्रीय चळवळ याच्यासोबत कन्फाईन न करता एका कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तींनी खूप चांगलं काम केलं आहे आणि ज्याचा समाजाला डिरेक्टली किंवा इनडिरेक्टली फायदा झाला आहे त्यांना आपण महात्मा पदवीही देतो सर.
ओके. हे हुजूर पागा म्हणजे काय असतं?
हुजूर पागा हे सर एक शाळेचं नाव आहे. त्याला H H C P, His Highness of Chintamanrao Patwardhan या यांच्या नावाने ही शाळा जा जाणली जाते. त्यांनी त्या काळात देणगी दिलेली शाळेला. त्याच्या
नाही, नाव कसं काय आलं हुजूर पागा?
सॉरी सर, मला माहीत नाही आहे, मी माहीत करून घेते सर.
अच्छा, ठीक. भारताकडे फाय जी तंत्रज्ञान आहे का?
हो सर, आत्ताच फाय जी तंत्रज्ञान आपण लॉन्च केलं आहे.
कोणी बनवलं ते?
सर, रिलायन्स इंडस्ट्रीनी ते नाही सर, त्यांनी स्वतः संशोधन नाही केलं, पण त्यांनी ते लॉन्च केलं आहे भारतामध्ये.
त्यांनी स्वतः संशोधन केलं त्याच्यामध्ये? मग पण कुठून आणलं मग त्यांनी?
सर, म्हणजे मी एक एज्युकेटेड गेस करू का की मला असं वाटतं इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन इन युनियन जे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन आहे.
हम्म. ते असे वाटतात सगळ्यांना.
सर, ते वाटत नाही, पण शोध त्यांनी लावला असेल. म्हणजे आपण फ वन जी टू फाय जीपर्यंत आपण म्हणजे one G to five G आपण प्रवास केला आहे आणि प्रत्येक टप्प्यामध्ये आपण ते सुधारण्याचा प्रयत्न केला आहे टेक्नॉलॉजी.
नाही, ते ठीक आहे. <clears throat> Six जी आहे आपल्याकडे?
नाही सर.
रिलायन्सकडे तेही असेल. फाय जी आहे तर ते पण असेल ना?
सर, सांगता येणार नाही मला.
बरं, एकटं रिलायन्सकडेच फाय जी आहे?
नाही सर, सध्या मार्केटमध्ये रिलायन्स जिओ हे म्हणजे डॉमिनंट प्लेअर आहे. बाकीही त्याच्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करत आहेत सर.
गव्हर्नमेंटकडे आहे फाय जी?
हो सर, गव्हर्नमेंटकडे पण.
बी एस एन एल आहे, फाय जी आहे?
बी एस एन एलकडे नाही आहे, पण सर फाय जीसाठी जे स्पेक्ट्रम्स लागतात ते त्याचं ऑप्शन.
स्पेक्ट्रम तर हवेत असतात.
हो सर, पण ते तसं ती एक नैसर्गिक साधनसंपत्ती असल्यामुळे कोणतीही कंपनी त्याचा यूज तसा करू शकत नाही. त्यासाठी गव्हर्नमेंटकडनं एक पद्धत असते ते स्पेक्ट्रम अलोकेशनसाठी. मग त्या पद्धतीनुसारच प्रत्येक जे कंपनीज आहेत त्यांना ते अलोकेट होतं.
कालच एक बिल पास केलं, त्यात त्यांनी म्हटलं की यापुढे आपण आता म्हणजे स्पेक्ट्रमचा वापर फ्री करू देऊ. वाचलं का तुम्ही ते?
हो सर, मी वाचलं, पण ते सॅटेलाईट कम्युनिकेशनसाठी आहे आणि सर सॅटेलाईट कम्युनिकेशनचं पाहिलं तर त्याच्यामध्ये इंटरनॅशनल प्लेयर्स पण येतात. मग फक्त जर तिथे ऑक्शन करायचं ठरवलं तर इंटरनॅशनल ज्या कंपनीज आहेत आणि आपल्या ज्या म्हणजे नॅशनल कंपनीज आहेत, तर ऑक्शन हा त्याच्यासाठी बेनिफिशियल ठरू शकत नाही. का तर तुम्ही कसं ठरवणार त्याची किंमत? त्याच्यामुळे गव्हर्मेंटनी एक किंमत ठरवून ते त्याची एक किंमत प्राईस फिक्स करून ते सेल करायचं ठरवलं आहे सर. अलोकेशन सिस्टीम आपण वापरतो आहे आत्ता सॅटेलाईट कम्युनिकेशनसाठी ऑक्शनऐवजी.
का मला कळलं नाही, का नाही करू शकत ऑप्शन? तुमचं उत्तर मला नाही कळलं. दो दोघी असेल तर काय प्रॉब्लेम आहे? I P एलमध्ये सगळे असतात, ऑप्शन होतं ना.
हो सर, ऑक्शन होतं, पण याच्यामध्ये जी सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनी असेल ती आपल्या देशातच असेल असं नाही आहे. की जसं आपण स्टारलिंक पाहिलं, स्टारलिंक ही एलॉन मस्क यां म्हणजे यां
स्टारलिंकवर अलाउडच नाही केलं आपण.
नाही, म्हणजे त्यांना अलाउड नाही केलं, पण मला सांगायचं सर असं आहे की त्याच्यामध्ये इंटरनॅशनल प्लेअर असल्यामुळे ऑक्शन फिजिबल प्रत्यक्षदर्शी दिस दिसत नाही आहे, निदर्शनास येत नाही आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आपण ऑक्शनऐवजी अलोकेशन हे प्रेफर केलं आहे.
तुमचं बरोबर, तुम्हाला बरोबर वाटतं ते आयडिया? तुमचं काय मत आहे?
हो सर, मला बरोबर वाटते. का तर म्हणजे सर मी रिझन
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. <clears throat> कांद्याची महाबँक काय ऐकलं का तुम्ही?
सॉरी सर, कांद्याची
महाबँक
सॉरी सर, नाही ऐकलं.
नाही ऐकलं का? <clears throat> तुम्ही आर एफ ओ म्हणून काम केलं का बरेच वर्ष?
नाही सर, आर एफ ओ म्हणून माझं सिलेक्शन झालेलं, पण त्याचं जॉईनिंग आलं नाही आणि तोपर्यंत माझं इंडस्ट्रीज ऑफिसर म्हणून सिलेक्शन झालं.
अच्छा, इंडस्ट्री ऑफिसर म्हणून तुम्ही काम केलं आहे.
हो सर.
ओके. <clears throat> तुमचं ध्येय काय आयुष्याचं?
सर, मला डेप्युटी कलेक्टर बनून समाजासाठी काही पॉझिटिव्ह इम्पॅक्ट करता आला तर ते करायचं आहे.
ओके. नाही बनलं तर?
सर, नाही बनलं तरी मी आत्ता ज्या पोस्ट पदावरती कार्यरत आहे त्यातूनही मी समाजासाठी काहीतरी करायचा प्रयत्न करेल की ज्यातनं मला माझ्या कामाचं रेकग्नायझेशन रेकग्नायझेशन तर मिळतंच, पण त्यासोबत मला आत्मिक समाधान पण मिळेल.
ओके. महसूल विभाग महत्त्वाचा की विकास?
सर, तसं दोन्ही विकास महत्त्वाचे आहेत. महसूल विभाग.
म्हणजे विकास विभाग पण महत्त्वाचा आणि महसूल पण.
हो सर.
समजा एकच निवडायचं आहे.
सर, म्हणजे हे मला असं वाटतं की एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हणून आपण पाहू शकतो.
एकच पद असतं ना, तुम्ही एक तर डी सी बनता किंवा मग बी डी ओ बनता किंवा डेप्युटी सी ई ओ बनता. तुम्ही एकाच वेळी डेप्युटी सी ई ओ आणि डी सी बनता का?
नाही सर, पण मला असं वाटतं की महसूल विभाग हा सगळ्या डिपार्टमेंटमध्ये कॉर्डिनेशनचं काम करतो. त्याच्यामुळे महसूल विभागाला तुम्ही फर्स्ट प्रेफरन्स देऊन तुम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या ॲक्टिव्हिटीज किंवा तुमचा जो एरिया आहे.
एखाद्या ऑफिसर रिसेप्शनिस्ट असते, मग तिचं स्थान सर्वात महत्त्वाचं असतं.
हो सर, प्रत्येकाचं स्थान महत्त्वाचं असतं.
नाही नाही पण मग ती सर्वात महत्त्वाची असते रिसेप्शनिस्ट, कारण ती सगळ्यांचं कोऑर्डिनेशन करते ना, सगळ्यांचं कोण काय बोलतं आणि कोणाचं काय जोडून द्यायचं कल.
नाही सर, याच्यामध्ये अधिकारिता आणि जबाबदारी याला महत्त्व आहे. जेवढं तुमचं मोठं पद तेवढं तुमच्यावरती जबाबदारी असते आणि काम करून घेण्यासाठी जे स्किल लागतं किंवा जी ऑथॉरिटी लागते ती मोठ्या हाय हायर ऑथॉरिटीकडे असते. त्याच्यामुळे तुम्ही मो मोठ्या पदावरती असाल तर तुम्ही विकासासंबंधी म्हणा किंवा महसूल संबंधी म्हणा किंवा जे तुम एरिया आहे त्या एरियाच्या विकासामध्ये तुम्ही पॉझिटिव्हली कॉन्ट्रीब्यूट करू शकता.
ओके. महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर, पहिली समस्या मला बेरोजगारी आणि त्यामुळे वाढणारी आरक्षणाची मागणी, दुसरी दुष्काळ आणि त्यामुळे होणारी शेतकरी आत्महत्या आणि तिसरी क्लायमेट चेंज.
दुसरी? तिसरी? पहिल्यावर काय उपाय?
सर, मला असं वाटतं की बेरोजगारी कमी करण्यासाठी आपण ज्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत ते आपण चांगल्या त्याच्यावरती काम केलं पाहिजे. म्हणजे एज्युकेशन सिस्टीमवरती काम केलं तर त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटवरती प्रयत्न करायला पाहिजे. I T आयसारखे जे इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांना प्रमोट करून प्रॅक्टिकल नॉलेजसाठी एंटरप्रिनरश एंटरप्रिनरशिपसारखे प्रोग्राम्स राबवले पाहिजेत की जेणेकरून आणि प्रायव्हेट सेक्टरला आणि ग होतं आहे सर, पण तेवढ्या इफिशियन्सीने किंवा तेवढ्या स्पीडमध्ये आत्ता जर आपण पाहिला तर लोकसंख्येचा रेट खूप आहे आणि आपली जी पॉप्युलेशन आहे ती वर्किंग एजमधली आहे.
सध्या सगळं होत नाही आहे का?
मग त्या सगळ्यांना रोजगार सामावून देण्याम देण्यामध्ये आत्ता खाजगी सेक्टर पण आणि गव्हर्मेंट सेक्टर पण कुठेतरी कमी पडतो आहे. त्याच्यामुळे खाजगी सेक्टरला सोबत घेऊन आपण जर त्यांना रोजगार देण्यासाठी काय काय करता येईल हे पावलं उचलली तर त्यांना रोजगार मिळेल आणि अल्टिमेटली जी रिझर्वेशनची मागणी आत्ता चालली आहे ती कमी होईल सर.
अच्छा, पण रिझर्वेशन हा उपाय म्हणजे?
नाही सर, रिझर्वेशन हा उपाय नाही असू शकत.
नाही, रिझर्वेशनच्या मागणीवर हा उपाय आहे समजा आंदोलनावर.
सर, हा वन ऑफ the way आहे की तुम्ही रिझर्वे मुळातच आरक्षणाची मागणी एम्प्लॉयमेंट नसल्यामुळे होती आहे.
ओके. पण दुष्काळावर काय उपाययोजना आहेत?
सर, दुष्काळासाठी आपल्याला जलसंधारणाची कामे चांगली करावी लागतील. मागेल त्याला शेततळे तसेच जलयुक्त शिवारसारख्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांना पुरवून त्यांची पाण्याची शाश्वतता आपल्याला एन्श्युअर करता येईल. तसेच चांगल्या प्रतीचे बी बियाणे, रासायनिक खते त्यांना आपण कमी किमतीत.
अवर्षण आणि दुष्काळात काय फरक असतो? अवर्षण आणि दुष्काळ.
सर, दुष्काळ म्हणजे जर जून आणि जुलैमध्ये पन्नास टक्केपेक्षा कमी पाऊस झाला आणि ओव्हरऑल पावसाळ्याच्या याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी पाऊस झाला तर आपण सध्या दुष्काळ आहे सर.
मग सध्या काय आहे, अवर्षण आहे की दुष्काळ आहे? कसं काय?
का
अजून तर म्हणजे शॉर्टेज आलं आहे का? शॉर्ट दुष्काळ म्हणजे काय मग?
सर, पावसाचं प्रमाण कमी होणं सरासरीपेक्षा.
ते अवर्षण आहे की दुष्काळ आहे?
सर मी नाही सर, मी दुष्काळ म्हणून सांगितलं.
तुम्ही आता ते अवर्षण म्हणून सांगितलं ना?
दुष्काळ म्हणून.
अच्छा, मग अवर्षण काय?
सर, म्हणजे माझ्या वाचनात आलेलं की आवर्षणाचे तीन प्रकार पडतात. एक मेट्रोलॉजिकल, मला आठवत नाही आहे सर, पण मी हे वाचलं आहे आत्ता मला हो सर.
सध्या दुष्काळ आहे. म्हणजे पाऊस कमी पडला की दुष्काळ असतो.
हो सर, का तर पाण्याचे साठे कमी होतात.
ओके. <clears throat> समजा पाऊस पुरेसा पडला दुष्काळ असू शकतो का?
सर, पाऊस पुरेसा पड पडला पण जर तो त्या पावसाचं पाणी आपण संवर्धन करू नाही शकलो तर मग दुष्काळ येऊ शकतो.
येऊ शकतो ना? म्हणजे पावसाशी काही संबंध नाही दुष्काळाचा?
नाही सर, पावसाशी संबंध दुष्काळ दुष्काळाचा संबंध पावसाशी आहे.
आहे.
हो.
ठीक. क्लायमेट चेंजवर काय उपाययोजना आहे?
सर, क्लायमेट चेंजवरती आपण जी आपली बदलती जीवनशैली आहे त्याचा विचार करायला पाहिजे. तसेच जे आत्ता औद्योगिकरण होतं आहे किंवा शहरीकरण वाढतं आहे, त्यावेळेस आपण ज्यावेळेस झाडे तोडतो त्यावेळेस तेवढेच झाडे लावून आपण लावणं ते इन्शुअर केलं पाहिजे. तसेच पर्यावरणासाठीचे जे कायदे आहेत त्याचं प्रॉपर इम्प्लिमेंटेशन आपण एन्शुअर केलं पाहिजे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आहे त्याला आपण प्रमोट केलं पाहिजे.
ओके, नाही, ठीक आहे. शिवाजी महाराजांनी पुणे जिल्ह्यातच का स्वराज्य स्थापना केली?
सर, आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यातीलच जुन्नर तालुक्यातील शिवनेरी येथे झाला. आणि तसेच जर पुण्याची जर भौगोलिक रचना पाहिली तर सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आपल्याला पुणे दिसतं. इथे गडकिल्ले होते आणि त्या काळात गडकिल्ल्यांवरनं कारभार करणं सोपं जात होतं, का तर गडकिल्ले भेदणं शत्रूंना शक्य होत नव्हतं. त्याच्यामुळे सर त्यांनी तोरणा किल्ला जि जिंकूनच स्वराज्याची पायाभरणी केली पुणे जिल्ह्यातीलच.
प्रशासन गतिमान करण्यासाठी काय उपाययोजना करता येतील का?
हो सर. प्रशासन गतिमान करण्यासाठी सर आपण डिजिटल टेक्नॉलॉजीचा you use करू शकतो. जसे की आपले सरकार पो पोर्टल आहे, त्याच्यावरती जे सिटीजन्स आहेत ते त्यांचे ग्रीवियन्सेस किंवा त्यां राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट, जर तुम्हाला एखादी इन्फॉर्मेशन पाहिजे पाहिजे असेल तर तुम्ही आपले.
अजून?
दुसरं म्हणजे सर, जो आपण दळवी पॅटर्न पाहिला पुणे जिल्ह्यामध्ये राबवलेला, तोही आपण करू शकतो की त्याच्यामध्ये तुम्ही बंडल सिस्टीमचा यूज करून जे कागदपत्र लागत नाही आहे ते तुम्ही डिस्पोज करून जे लागतात ते त्याचं तुम्ही डिजिटलायझेशन करू शकता, की जेणेकरून एखा शासन म्हणजे शासनाकडे जर एखादी माहिती मागवली गेली तर ती एका क्लिकवरती तुम्हाला अवेलेबल होऊन तुम्हाला दुस समोरच्याला पण प्रोव्हाइड करता येईल.
ठीक आहे. Thank you.
Thank you sir.